नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्याला नव्या उपमुख्यमंत्री मिळालेले आहे, म्हणजेच की नवीन उपमुख्यमंत्री मिळत आहे. सुनेत्रा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे त्यांनी. या संदर्भातील म्हणजेच की राष्ट्रवादीच्या एका गटाच्या माध्यमातून मंत्रालयात करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे पत्र म्हणजेच की राज्यपालांना पाठवण्यात आलेले होते. राज्यपालाच्या माध्यमातून त्याला अनुमोदन देऊन यांचा शपथविधी कार्यक्रम हा झालेला आहे, म्हणजेच की पार पडलेला आहे. अतिशय मोठा धक्का असा महाराष्ट्राला बसलेला आहे की अनपेक्षित असं अपघाती निधन अजितदादा पवार यांचं झालेलं आहे. आणि प्रत्येक व्यक्तीचा, महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांचा आवडता नेता असे असलेले व्यक्तिमत्व होते. राज्यावरती आलेले एक दुखवटा, असे 3 दिवसाचा दुखवटा आणि त्या सर्व दुखवट्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा या चाललेल्या राजकीय घडामोडी मात्र सर्वसामान्य न कळण्या पलीकडच्या आहेत. अगदी एक भाजीवाला, एक वडापाव किंवा चहाच्या टपरीवाला सुद्धा दुकान उघडण्यासाठी विचार करतोय की मी माझं दुकान उघडावं का. एक दुःखाचा डोंगर संपूर्ण राज्यावरती या ठिकाणी पसरलेला आहे व सर्वांचा आवडता नेता, लाडका नेता, जस की काम करणारा नेता अशी ओळख असलेले अगदी विरोधकांच्या मनांमध्ये सुद्धा आपलं घर बनवलेलं आहे या लोकप्रिय नेत्यांचं झालेलं आहे. अपघाती निधन या ठिकाणी झालेलं आहे. नवीन राजकीय घडामोडी या ठिकाणी पाहायला मिळत आहे व पक्ष वाचवणं हा देखील यांच्यापुढे असलेला मोठा टस्क असू शकतो. यांच्यामुळे त्या माध्यमातून देखील या ठिकाणी हालचाली केल्या जात आहे. धन्यवाद.